आमका वाट पण माहित नाही, पुढच्यांका वाट माहिती आहे, त्यांच्या मागून मागून जाऊया. आम्ही मागे रोवलो दोघा म्हणून. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचा खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझे बरेच व्हिडिओ बघितलात जे की माझ्या शेतातले असतात, घराकडचे असतात, पण आजचा व्हिडिओ स्पेशल बनतलो. मी कुठे चालले आहे तुमका तिकडे गेल्यावर कळतला. मी आजपर्यंत कधीच जाऊन नव्हता, पहिल्यांदाच माझ्या मैत्रिणीसोबत जाते. तर मी कुठे जाते ह्या तुम्हीच बघा. चला, माझ्या मैत्रिणी थांबले झाराप एक वाट बघत माझी, माका लेट झाला बराच, तर पटपट निघाया आणि मी कुठे जाते ह्या तुमका कळतला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. किती वेळ. सो मंडळी, सगळ्यात पहिलं स्टॉप आम्ही इथे मंदिराकडे घेतलो आकेरेच्या, आणि आकेरे गेलो आम्ही. आज श्रावण सोमवार दुसरं, तर मंदिरात काहीतरी कार्यक्रम चालू होत आणि बाहेर दुकानं वगैरे लागले ते बघा. पाया वगैरे पर्यंत झाला आमचा, आता निघूया. आमका वाट पण माहीत नाही, पुढच्यांका वाट माहिती आहे, त्यांच्या मागून मागून जाऊया. आम्ही मागे रोवलो दोघा म्हणून, कोणत्या घराकडे नाही गेलो म्हणजे झाला. हे बघा, दुसऱ्याच्या जीवावर इले रिचार्ज संपल्यावर. पाण्याचा आवाज येता मस्त. हो, चला. शिवानी, सीए वाल्यांका शिकवक जाऊचा, चल. दमलं चढावं लागलो,
काय शिवानी एवढं दमलं.
समियाक जोश इलो वाटता.
हळूहळू.
हा समिया, पण हाय बी काहीतरी करा. आवाज येता कोणता तरी वर. माझ्या राणीक घेऊन चालले मी बघा. सारखं पडलं तर गुडगुड. उतार बघा किती मोठा चढाव झाला. दमली दमली पोरगी सगळी. चला, आवाज येता, आवाजाच्या ह्याने जाऊया आम्ही. तेव्हा आता दमक झाला. हे बघा, पायऱ्या केलेले आहेत. वा वा वा, पायऱ्या वगैरे केलेले आहेत, म्हणजे धबधबा फेमस हा. हे बघा, खूप जण आहेत, त्यामुळे आम्ही इकडेच थांबलो आणि मी वर थांबले, बाकीचे खाली जातच वाटतं. आपण वर थांबूया. ते बोललेत की आपण गावातले जातो, घाबरा नको म्हणा. बघू पुढे जातात, आपण नाही जाऊचं आपल्या. तू जातो ना भिजा, मी ना मी इथे थांबतो.
नाही चला आम्ही घरात जातो कारण इकडे खूप जण आहेत त्यामुळे. आणि हे यासाठी धबधबा पूर्ण बघू शकता तुम्ही. तर चला. सो मंडळी इकडे खूप झिलगे असल्यामुळे आमका रिटर्न येऊचा लागलेला असा आणि काय अर्थ नाही कारण ते वेगळेच म्हणजे गावातलेच असंच बोलले आहेत आणि मुंबईकरी आहेत वाटतं गावातले, काय माहीत नाही. आपण जाऊया तडाख, आता दम लागतो पूर्णपणे, बघूया. <laughs> काल प्लॅन कॅन्सल झालेलो आमचं, म्हणून आज इलेलो आम्ही, पण आज इल्यावर आमका असं दिसला. हे बघा सारिका येता. काय वाटत का एकट्याने येऊ हव्या? <laughs> मागा कोण नाही नेवचा. तुका वाटतं कोणी असा दोघा दोघांनी जोड्याने येऊ हव्या असा? काय हो सारिका, असे कोणतरी असल्यावर कशी कसा होता सांग. हा गर्लफ्रेंडला कोण घेऊन येऊ शकत नाही इकडे आणि आणू पण नको कारण पूर्ण जंगल हा. स्वतःच्या जबाबदारीवर कोणी येत असेल तर येऊ शकता. आणि येऊन अशी घाण करा डोंगरात, म्हणजे सगळा स्वच्छ रवात, लाज वाटा हवी असं येऊन इकडे खाऊन असं टाकूक. आपल्याच माणसांची कामं असतात कारण त्यांचे विचार असतात डोंगरात कोण येता काय हो करूया, ही घाण त्यांनीच केलेली आहे. जाऊया. पाऊस येता मोठो धबधबा मस्त आहे एकदम, आंबोलीच्या धबधब्यासारखे वारा आहेत आणि त्याचे पाण्याचे छोटे छोटे थेंब असे बसतात तोंडावर, बरं वाटतं. चला इकडे सगळे हिलगे होत ना, आम्ही खालच्या ह्याच्यावर इलो, खालचं मोठं धबधबा बघू. हो, असं मोठं धबधबा आणि वाट बघा. सारिका कुठली उडवात. हे बघा <laughs> किती मोठा धबधबा, वाव बरं झाला. म्हणा आणलं भिजायचं नाही जास्त, मस्ती नाही करायची.
अरे त्यांची गाडी आम्ही कुडा त्यांची गाडी ठेवतले नंतर परत घरात रिटर्न येतलो.
त्याका सोडू घाल ना परत, त्याका सोडू घाल ना परत.
हा कोण तिंक नाही काढतलो, त्यांच्याकडे देणार होते ना.
त्यांका गाडी दोघातल्या एका कोण आहे ना.
नाही मी जाऊन आणले घराकडे त्यांच्या.
सारिका चल खूप झाला, चला एकदाची बाहेर पडली आहे.
झाला विधान
अर्ध तास तुमका बाहेर पडक लावलो. चला चला अर्ध तास बाहेर थांबलो येऊन.
तुमका मग तुमचे फोटो काढून, तुमचे फोटो काढून दिले आमका.
हो आमचे फोटोच नाही काढू जास्त. चला चला सारिका घराकडे आता डायरेक्ट घराकडे नाही, बरं कधी भूक लागली आहे माका, म्हणा मी भिजाक नाही, माका माहिती होता फिरत जाऊचा आपल्याक.
वाटेत मध्ये काय भेटता काय?
जाऊया पटपट. याची स्वतःची एकाची पण गाडी नाही जाता, आपापली गाडी आणून त्या दोघांची गाडी आता समीक्षा घेऊन येईल. सो चला
ओ फास्ट घेऊया, फास्ट
जाऊया पटपट घराकडे. हे बघा घरात जाऊची सोडून आम्ही इलो मानगाव दत्त मंदिरात पाया पडाक. तर दत्त मंदिरातून वरून नंतर हायवे खाव, नंतर घरात.
थंडी लागता.
चला चला. छत्री कोणची होती गाडीवर? जागा गावात ते गाडी लावणार आहे.
सो मंडळी, आमका प्रसाद भेटक नाही, आता आम्ही रिटर्न चाललो. शेवट शेवट गेलो म्हणा भेटाक नाही. वाजले बघा किती. चला, सगळीकडे फिरान येऊन आम्ही जेव गेलो हॉटेल कारगिल.
तर आम्ही आता किती करतो.
अजून येऊक नाही.
आपण व्हिडिओ.